आता काही जणांका ज्यांका ह्यो प्रकार माहीत नाही ती म्हणटली शी ह्या काय करता, पण ह्या काय करते आम्ही तुमका आता सांगते. ही असत बांबूची सुपा. आमच्याकडे कोकणात ना अशी बांबूपासून बनवलेली सुपा वापरतात आणि अशीच बांबूपासून बनवलेले टोपले वापरतात. आता प्लास्टिकचो वापर करतात खरो, पण प्लास्टिकपेक्षा कधीही ना असे नैसर्गिक इको फ्रेंडली वस्तू वापरलेले बरे. तर पूर्वीच्या काळी ना अशा बेळाच्या सुपांका म्हणजे बांबूच्या सुपांका शेण सारवीत. शेण सारवचं कारण काय तुमका माहिती आहे? तर त्याचा महत्त्वाचं कारण म्हणजे सुपाक जे होल असतात ना त्याच्यातून धान्य खाली पडतं. सुपाचो मुख्य वापर धान्य पाखरूच्यासाठी केलो जाता आणि हेका ना असे होल असतात, त्या होलातून ना बारीक बारीक जो धान्य असतात त्या खाली पडतात, त्याच्यासाठी सुपांका असा सारवीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूप जा असा ह्या बांबूपासून बनवलेल्या असल्यामुळे ता जास्त वर्षात टिकाचा नाही, ह्या सगळ्यांका माहिती आहे. कारण त्याका किडे लागाक शकतात, मुंगे येतात, आमच्याकडे बरड म्हणतात, बरड लागतं सुपांका आणि मग सुपा खराब होतात, फाटाक लागतात. तर असा शेण सारवला ना की त्याचो बरड त्याका लागणार नाही आणि सुपा बरीच वर्षां टिकतात. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळी ना असा सुपांका टोपल्यांका शेणान सारवून घेत, त्याचे होलय बुजत आणि त्याका बरड लागणार नाही. त्याच्यामुळे एक सूप ना पंधरा वीस वर्ष तरी आरामात टिका. तर मी एक व्हिडिओ केलेले बघा काकीचो, जाधव काकीचो, ती अशी बांबूपासून ना टोपले वगैरे बनवते. तिच्याकडसून मी ही दोन सुपा विकत घेतलंय आणि त्या सुपांका मी असं सारवून ठेवतले, म्हणजे माझ्याकडे पण ती वर्षानुवर्षा टिकतली. सूप सारवता सारवता ना एक गोष्ट आठवली, ती तुमका सांगते. बघा, मी आता बिझनेस सुरू केले, तुमका माहिती आहे. कोकणातले जे असे छोटे छोटे उद्योजक असत त्यांच्या वस्तू मी सोशल मीडियाद्वारे विकूचो प्रयत्न करते. तर ह्या करताना ना काही दिवसांपूर्वी, काही दिवस नाही महिने झाले त्याका, माका वाटतं तीन चार महिने झाले, तीन चार महिन्यांपूर्वी ना एक कंपनी माझ्याकडे येली. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि म्हणायला लागली आमच्या कंपनीची आमका जाहिरात करूची आ, पण ती जाहिरात आमची कशी आहे माहिती आहे, आमचे ना मार्केटमध्ये वेगवेगळे पार्टनर असत म्हणजे दुकानदार, आणि त्यांच्याबरोबर आम्ही पार्टनरशिप करून आमची वस्तू विकतो, तर तुमका त्यांच्याकडे जाऊ व्हया असे दोन तीन दोन तीन दुकानदार प्रत्येक व्हिडिओ करणारे वाटून दिले. म्हणजे आता मी व्हिडिओ करते तर व्हिडिओ करणाऱ्यांचं नाव काय, रील स्टार. माका ह्या नाव आवडणार नाही पण म्हणा म्हणा नाही होते. तर काय झालं, त्या रील स्टारांका ना दोन तीन दोन तीन असे दुकानदार त्या कंपनीत वाटून दिले आणि सांगितलं की तुम्ही ह्या या दुकानदारांकडे जायचा आणि आमची जाहिरात करायची. तर एक दोन दुकानदारांकडे मी गेलो आणि ते स्वतः बरोबर येत, हा कंपनीचे जे माणूस होते ना ते बरोबर येत. एक दोन दुकाना दुकानदारांकडे गेलो आणि त्यांचं शूटिंग वगैरे घेतलं आणि तिसऱ्या दुकानदाराकडे गेलो आहे ना तर तो माझ्या तोंडावर बघित राहिलो. जो दुकानदाराचो माझ्याकडे म्हणायला लागलो, हे कोण, हेंका कशा काढलं असं त्या कंपनीवाल्यांका विचारलं. तर कंपनीवाल्यानं सांगले आणि व्हिडिओ करू तुमका मी आधी सांगितलं ह्याच्याबद्दल असं त्या कंपनीवाल्या माणसान दुकानदाराक सांगले. तर दुकानदार म्हणायला लागलो नाही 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 ह्यांच्याकडसून माका व्हिडिओ करून घेवचो नाही, माका ते दुसरे होयत रील स्टार, मोठे रील स्टार होते. आणि ह्याबद्दल ना माका आधी काय माहिती नाही होता काय असा काय प्रकार असा. खरा तर माका आणखी माझ्याबरोबर रील स्टार असत ह्या उशिरा कळला, त्याच्यामुळे माका काय माहीत नाही, मी भांबावले, म्हटलं असं काय म्हणता. तर मग तो जो कंपनीचो माणूस इलो तो म्हणाक लागलो हरकत नाही, तुका मी दुसरो रील स्टार रील स्टार जो हा तो हाडून देते, तुम्ही चला मॅडम माका म्हणा. मी बाहेर पडले आणि मग तो कंपनीचो माणूसच म्हाका सांगाक लागलो की तेका ना दुसरो रील स्टार होय, तेका तो तुमचे व्हिडिओ आवडत नाही किंवा तुमचे फॉलोअर्स कमी होत असा काहीतरी त्याचा मत हा. तर म्हटलं असं हरकत नाही, ठीक आहे म्हटलं. पण माका ना ती गोष्ट जरा खटाकली. खटाकण्याचं कारण काय माहिती आहे की त्यांना तोंडावर असा बोलला ना तर जरा माका विचित्र वाटलं. पण खरं सांगा आता ह्या जा सुपाक मी सारवते ना शेण, तर माझ्या मनात असं विचारलो की ह्या सूप टिकाक व्हया ना म्हणून आता ह्याका मी शेण सारवते बरोबर, म्हणजे ह्या जास्तीत जास्त वर्षा टिकताला. तसाच आपलो ना असो अपमान करणारो, तोंडार काहीतरी बोलणारो असो कोणतरी आपल्या आजूबाजूक होयोच किंवा आपणाक असे माणूस गावत रावा होय तर आपणाक आपली जागा कळता. गावठी भाषेत सांगायचं तर आपणाक आपली लायकी कळता. माझे फॉलोअर खूप असत किंवा मी काहीतरी व्हिडिओ बनवते मोठा झालो ह्या माका कधीच वाटणार नाही, मनापासून सांगते कधीच नाही, कधीही माझ्या मनात असं विचार येणार नाही. पण तोंडार जेव्हा तो असं बोललो ना की ह्यांचे व्हिडिओ नको, ह्यांच्याकडून माका व्हिडिओ करून घेवचो नाही, माका दुसरे रील स्टार होय, तेव्हा माका जरा खटाकलं मी काय चुकीचं करतोय की काय. कारण मी तर कधी अंगप्रदर्शन करणारे, चुकीचं काहीतरी करणारे, फालतू पानचट जोक काहीतरी करणारे असे व्हिडिओ कधीच करणे नाही. तुम्ही बघा माझ्या प्रोफाईलवर. तरी पण म्हटलं ह्यो असं किती बोलता.
पण खंयतरी असं वाटलं की बरा केलं त्यांना सांगल्यान माका असं तर. निदान माकाय कळलं माझी जागा काय आहे ती. उगाच मी सगळीकडे धावतोय किंवा खंयतरी जाते ह्या असं करता नाही. आपण आपली जागा ओळखून राहा काय. तसा मी आधी जाहिराती ॲडव्हर्टाईज खूप कमी करतो. तुम्ही बघा महिन्यातून एक सुद्धा नसता माझी, दोन महिन्यातून तीन महिन्यातून अशी एखादी जाहिरात काहीतरी करते. आणि जाहिरात करते ती सुद्धा खात्री करून घेतल्याशिवाय करणे नाही मी. म्हणजे जी वस्तूची मी जाहिरात करते ती योग्य असा काय नाही, त्याचा लोकांका फायदो असा काय नाही, चांगली असा काय नाही, या सगळ्या गोष्टींची खात्री केल्याशिवाय मी कधीच विकणे नाही खंयचीच गोष्ट किंवा लोकांका सांगणे नाही तुम्ही घ्यावा म्हणून. तर तो माणूस जसं बोललो ना, खटाकला खरा माका, पण असं ठरवलंय की मी काही वर्षानंतर किंवा काही महिन्यानंतर ना त्याच दुकानात जातले आणि त्याच्या दुकानातली सगळ्यात महागाईची जी वस्तू असतात ती खरेदी करतले आणि त्याचा व्हिडिओ बनवून टाकतले. <laughs> ह्या बघा किती सुंदर दिसता ना सूप. आता ह्याका मी निमरात ठेवतले आणि मग हे मस्तपैकी सुकला का ह्याच्यातून मी तांदूळ बेंदूळ वेचूक घेतले. तुमका दाखवते मी सुकला काय. चला आता माका जावचा कुरिअर करू कुडाळाक, तर मी जाते. आमच्याकडे आज खापीची आमटी होती, आज बुधवार आहे ना. तुमच्याकडे काय असं सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत मी जाते. अजून एक सूप असा सारवचा. चला.